आणि मित्रांनो, धामण हा तिथं दिसलेला आहे एक. साहेब या तुम्ही आता, हे रेस्क्यू पाहण्यासारखं आहे. तेवढा आतला साप, माझा हात जाईल ना, हात जाईल.
दगड काढलं तर जाईल.
जरा दोन आहेत बघा, वर एक आहे. इकडं मागं सरा, तुम्हाला दिसते.
जरा माझा कॅमेरा घ्या. आणि मित्रांनो, हे जवळच साप आहेत, दोन्ही धामण आहेत मॅटिंग मधले आणि ते पकडावे लागणार आहेत. बघा साहेब, जवळ लावा कॅमेरा. सांगितलं ना त्या भैयाला, त्याला सांगितलं ना मी, हे धामण साप आहेत, नको बाबा,
थोडी यायची लाग नाही.
हे तुमच्या फायद्याचे साप आहेत.
दहा मिनिट मी पाय दिल.
साहेब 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 जवळ क्लोज
अंडे पाणी.
नाही, थांबा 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 थांबा.
दोन्ही बी धरले.
बाहेर धर की.
मामा जरा ह्याला धरे, भैया धरे हिच्या.
हे धर बाबा, हे. हे बाहेर तोंड काढले बघा बाहेर.
तोंड बाहेर काढले बघा.
अरे तिकडे तोंड काढले.
तो घ्या जरा सर. धर भैया.
ओ बाबा.
ते सोडतील.
नाही धरला.
तू एवढा का भ्यालाय? बरं सोड सोड सोड, साप सोड, साप सोड, साप सोड.
ते काम नव्हते.
मी त्याला म्हणाल तो पकोडे आपण दोघ.
तसं नाही, बिना अनुभवाचं साप पकडायचं नाही, प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय.
नाही, धामणीवर दिसत होते की.
साहेब ह्याला धरा, व्हिडिओ धरा, ह्याला धरा, धरा तुमचे तर तसाच धरा, काय नाचून दे, काय करतोय. आणि मित्रांनो, हा धामण साप आहेत शेतकऱ्याचे. अरे त्याला बाहेर काढा.
पाण्यात गेलं.
त्याला नको त्याच्यात कशाला गेलोय.
पेट्रोल होतं काय त्यात?
हा हा
आई घातली की आता.
काय नाही,
अरे त्यात पेट्रोल टाकलं ते.
राहून सोडा, विषय नको. आणि मित्रांनो, धामण साप आहे आणि वरच्या वरच हे साप मिळून आले दोन्हीही. आणि हे धामण साप येते, त्या भैयाला मी सांगितलं तर हे त्याला मदत करणारे दोन्ही पण साप आहेत आणि ते बिनविषारी आहेत, शेतकऱ्याचे मित्र आहेत. मी याच जागेला सगळ्यात भारतातला सर्वाधिक विषारी गोनस साप धरला.
ओ काट्यावर धरले, धरा, जाईल निसटून.
<laughs> त्याचा जीव बघा साहेब खाली वर व्हायलाय. मामा हे बिनविषारी साप आहे, त्यांच्यापासून कोणालाही धोका नाही.
हम्म.
हे इथं राहिले तर विषारी येणार नाही, कळलं तुम्हाला?
हम्म. हा.
हे राहिले इथं तर ही चांगले माणसं आहेत, टाळकरी माळकरी आहेत हे.
हा. हा.
मग इथे येत्याल कटिंगवाले सगळे, ज्यांनी धोका होईल ते.
हम्म.
मग काय करूया, ठेवूया का लांब नेऊन सोडायचे?
इथं जवळ नको, जाऊ दे तिकडे लांब.
हा
अहो या कोंबड्यामुळे, कोंबड्या आहे त्या कोंबड्यामुळे ते ह्याच्यात घालायचं, पिशवीत घालायचं.
साहेब घालू लागते साहेबाला. भैया ए ए मोबाईलवाल्या घालू लाग सरांना. तो आण, तो ठिकाण, तो ठिकाण.
तिथे चिकन चिकन
काय करत नाही अबदार धर येत नाही रे. आणि तू धरू नको पुन्हा कुठं तर साप भैया माझ्या, चावत नाही तुला तो.
हम्म, हा नाही
जवळ धर रे, अरे जवळ धर की तुझ्या शरीरासंग धर साप, काय करत नाही तू. हा तिथं धर. आणि मित्रांनो धामण साप हे बिनविषारी होते.
सोडलं नको म्हणते अजून.
अनुभव असल्याशिवाय कोणी साप पकडणं फार चुकीचं आहे. विषारी साप असेल तर भैया धोका होईल, कळलं? धरायचे नाही.
पोत फाटले काय?
आज आहे ना हो, नाही अजून गेला, आज आत नाही गेला.
धरा की मामा, तोंड धरा की, हा धरा की, बैल धरताय सर कान नदीशी जाऊन.
आपा धरा की पोत, आपा धरा की न साप तर धरा.
<laughs> साप तर धरा. आता काय नरड दाबतात का काय साहेब? सगळा गोळा केला.
ते प्रॅक्टिस आहे साहेब.
जमलं जमलं साहेबांचं. हाय शाव. आता कुठं जाशील बाबा?
अहो लई मोठं काम आहे ते,
हा सामाजिक कार्य आहे,
ट्रेनिंग झाली भरपूर.
ट्रेनिंग भरपूर झालं. <laughs> तो घाला त्याच्यात, तो त्याच्यातच घाला. का पाहिजे रे एक तर असून दे, एक पण नको.
नको नको नको, अहो पाया कोंबडी आहे हो, काय करायचं?
अंडी खातोय रोज शंभर वाया जात्यात.
अंडे कोंबडे आहे हो. मग ते कसं होतंय, अंड्यामुळे ही यायला लागली.
<laughs> हा अंड्यामुळं नाही, हे उंदरं खाण्यासाठी येतंय.
होय अंड्यामुळे.
गोट्याच्या कडेला तुम्हाला सिक्युरिटी वस्ताद राहतं इथे.
हां
आणि मित्रांनो बिनविषारी धामणचं हं
हां
आणि दोन आहे.
होय, आणि काय दिसते.
धामण, मग धामण पाहिजे ते.
होय
इथं विषारी साप आलता गोनस, मी धरलाय एकदा, धरलाय ना आपण वाईट साप दगडात धरलेला.
हां
त्यांचं रक्षण, त्यांची पिल्ली जरी झाली ही संपवत्यात. हे साप आपल्याला धोकादायक नाहीत, नक्की धोकादायक नाहीत.
चावत नाही.
हा नाही चावत हा साप तुम्हाला चावत नाही, हा उंदरं खाऊन मदत करतोय. समजा त्या गोनस सापानं पिल्ली गाठली पन्नास भर, आपली ऊसाची रानं आहेत, वडा काटा इथं सगळं चांगलं आहे, त्यांची नष्ट करायला हे धामण पाहिजे.
तुम्ही आता इथंच लागला पाठवा.
मी विरोध करला तो, त्याला विरोध केला, त्याला दोनशे रुपये घेणार म्हटलं तरी याच हिशोब. अरे आणि काय करा नाही या. मग शेवटी भीती वाईट आहे, त्याचा जनावराचा गोट आहे, त्याचा रानात धर म्हटलं असतं मी धामण धरलं नसतं, कारण मला त्यांची किंमत माहित आहे. सर्पमित्र असल्या गाठ मारा साहेब वळवून तिची, नको नको तिची गाठ मारा, हे तिची गाठ मारा अशी सर, अशी अशी गाठ मारा, पोत्याची गाठ मारा.
नाही काय म्हणत नाही पोत्याची पोत्याची म्हणते अशी एक बगल धरा एक पोत.
आणि या सर्वांचं शतश अभिनंदन, त्यांनी न मारता या दोन्ही सापांना जीवदान दिले.
तुम्ही बघायच्या अगोदर सांगितलं आम्ही.
आणि इथं गोनच असून सुद्धा तुम्ही धामण पकडायला लावलाय मला तुझ्यामुळं, आणि याच्यामुळं पकडलेला आहे.
होय आहे बघ.
आणि आजोबांची इच्छा आहे की अंडी खातोय कोंबड्यांचे, खाऊन दे.
हां लांब सोडायचं आम्ही काय म्हणते.
आता एक दिवशी घुशीन उंदरं होऊन इथं तुमची कोंबड्या खाते.
अंड्यावर कोंबड्या.
कोंबड्या खात नाही सोड.
<laughs> कोंबड्याच खातेली बघा उंदरण घुशी हे आहेत म्हणून उंदर खातय, लय गरीब.
अतिशय गरीब साप आहे सांगतो मला, आणि हा तुम्हाला उपयोगी साप आहे. काय उंदीर तुमचा आता आतमध्ये तुम्ही का नाही ते उंदीर पकडू शकत नाही.
हम्म. हम्म.
ट्रॅप लावणार त्याला, तुम्ही ते चिकटपट्टी ठेवणार, औषध गोळ्या ठेवणार. त्या गोळ्या ठेवल्या की कोंबड्या खात्यात, त्या कोंबड्या मरतात पटापट.
बर.
एक कोंबडी मेली की दहा उंदीरानं ते गोळी खाल्ली, ती उंदीर जाऊन पडला की ते कोंबडीने खाल्ली की ते दहा पंधरा कोंबड्या सपत्या साप. कोंबड्या ह्या सापाला खात नाहीत, साप कोंबड्यांना काय करत नाही.
बरोबर साहेबांनी सांगितलं.
मामा म्हणले बरोबर अंडी खातोय करतोय, परंतु अंडी काय तुम्ही दिवसा येत नाही ते अंडी खायला सुरक्षित.
नाही रात्री
आणि तुमचा हालचाल दिसली ते निघून जातंय ते.
पळून जाते.
आणि हा मोठे धामण साप आहेत, ते छोटे छोटे जे विषारी साप आहेत त्या सापांना खातेत, त्यामुळे आपल्या मानवस्थित पाहिजेत. आता मी धरलो, दोन्ही धरलो होते एका हातानं, तुमच्या ते भैयान धरला, त्याला काय केलं का, आला का, चावला का ते, त्याला पोत्यात कसं घातला बघितला.
नाही.
तुमच्या भीतीसाठी मी तसा घातला, आम्ही तसा घालत नाही, आम्ही असं व्यवस्थित त्याला तोंडाकडनं घालून व्यवस्थित पॅक करतो.
तुझी भैया पुन्हा धामण दिसला पकडायला बोलवायचं नाही, आपल्याला तो धामणचा पाहिजे.
नाही. नाही.
अण्णा तुम्हाला महत्व कळलं, आम्ही घेऊनच तो म्हटलो धरायला पाहिजे, नाग असेल धरला पाहिजे.
तुम्ही डायरेक्ट हात घालून धरला की
ती गोणीची छोटी छोटी पिल्लं असतात ना,
हात गाठला डायरेक्ट धरतोय ना
मग ते नेमकं तेच आहे म्हणून कसं काय होईल?
त्वचा. आता आपण तुम्ही साधं इथे वस्तीवर राहिलाय, आगाव पोरग कुणाच आहे तुम्हाला माहित आहे ना, तिचे लक्षण दिसतात ना, तसं आहे, कळतंय, त्यातला अभ्यास आहे. मग आजोबा आम्हाला भाकरी करायला येईल का, साडेगाठ घालायला येईल का? नाही. तुम्हाला साप धरा म्हटल्यावर मग भीती वाटते ना. कला आहे साप पकडणं. दहा हजार साप मी पकडलेत आपल्या कवठेमहांकाळ तालुक्यात गेले चार पाच
मांजर त्याला लागलं होतं असं असं आतनं करायला.
हम्म हम्म.
हम्म
मग आम्ही बघितलं क- मांजर असं का करायला बघतोय तर अं, दोघं
मग तुमच्या लक्षात
एवढं नाही वा आणि पण आहे काय वा
बी वर तोंड करून अशी मांजराकडे बघायला लागले.
हम्म
आणि पोकाळ्या अजून पण आहे म्हणताय थोडा.
अजून ते म्हणूनच हे धामण साप पाहिजे आणि तुम्ही ते कोबा क्लीन करून घ्या.
उंदीर, अहो उंदीरांना तुम्हाला अजिबात.
आणि मित्रांनो शतशः यांचं अभिनंदन.
आणि हे तुमचा एरिया ऊसाचा एरिया सगळा पूर्ण
उंदरं हे आहे.
साप वाचवा निसर्ग वाचवा.
उंदीर वगैरे असते सांगतो.
जाधव वस्ती येथे माझ्याजवळ आणि
आता बांधात उंदीर उंदराची आहे.
आत जाऊन खाते त्याला उंदरा.
दिवस मावळायच्या टायमाला रेस्क्यू केले, सुरक्षित सोडले जाते.
एक उंदीर.